नमो शेतकरीचा हप्ता येण्यापूर्वी राज्यातील विविध जिल्ह्यात शेतकऱ्यांना मिळणार मदत. शेती पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे आणि त्या जिल्ह्याची नावंसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहता येणार आहे. यात तुमचा जिल्हा आहे किंवा नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अहमदनगर, नाशिक, धुळे आणि जळगाव फेब्रुवारी 2024ची मदत आणि जानेवारी 2024ची मदत या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. पुढे आणखीन आपण पाहूया. याच्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर एप्रिल 2024ची मदत या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर मे 2024ची मदतसुद्धा या ठिकाणी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. या रकान्यामध्ये आपण पाहू शकता बाधित क्षेत्राची संख्या आणि शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम टोटल या ठिकाणी या रकान्यात दिलेली आहे. तर पुढे आपण जिल्हे पाहूया. तर विभागीय आयुक्त पुणे यांचा प्रस्ताव सादर. सोलापूर, पुणे एप्रिल 2024ची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याच्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम फेब्रुवारी 2024ची मदत या ठिकाणी या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर पुढे आणखीन पाहूया. तर आता हा विभाग आहे अमरावती विभाग. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम मार्च ते एप्रिल 2024ची मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. त्याच्यानंतर विभागीय आयुक्त नागपूर यांचा 26/4/2024चे दोन प्रस्ताव. तर याच्यामध्ये जिल्हे आहे गोंदिया, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली अशा प्रकारे या ठिकाणी या जिल्ह्याची नावं आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण साईडला पाहू शकता बाधित क्षेत्र आणि रक्कम किती शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता पुढे आहे चंद्रपूर, वर्धा या ठिकाणी गडचिरोली मार्च 2024 आणि एप्रिल 2024ची मदत दिली जाणार आहे. गोंदिया याच्यामध्ये आहे. आता पुढे आणखीन पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता नागपूर मार्च 2024ची मदत, नागपूर एप्रिल 2024ची मदत, भंडारा मार्च 2024ची मदत आणि भंडारा एप्रिल 2024ची मदत. अशा प्रकारे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता शेती पिकाचं नुकसान झालेल्याची मदत 596 कोटी रुपये थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता येण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही नुकसान भरपाई अदा होणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.